नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. शेतकऱ्यांसाठी किसान मोबाईल ॲप लाँच, राज्यातील मच्छीमारांसमोर जेलीफिशचे संकट, फळबाग योजनेचा बुलढाण्यात सर्वाधिक लाभ, द्वारकादास मंत्री सहकारी बँकेवरील निर्बंध उठवले आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्ण करावं. आता बातम्या विस्ताराने. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने किसान मोबाईल ॲप लाँच केलं आहे. त्यामुळे आता शेतमालाची थेट ऑनलाईन विक्री करणं देशभरातील शेतकऱ्यांना सोपं होणार आहे. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री अर्जुन मुंडा यांनी काल शेतकरी उत्पादक संघटना आणि शेतकरी अनुकूल ॲप्स हे दोन महत्त्वाचे ॲप लाँच केले. यापैकी एक ई-नॅम आधारित तर दुसरे एफ पी ओ निरीक्षण मोबाईल ॲप आहे. हे ॲप ओपन फॉर डिजिटल कॉमर्ससह एकत्रित केले गेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी केंद्र सरकारकडून केल्या जात असलेल्या प्रयत्नांचाच हा एक भाग आहे. मोबाईल ॲप एकत्रीकरणामुळे ई नॅमवर नोंदणी केलेले शेतकरी आता ओ एन डी सीवर उपलब्ध असलेल्या खरेदीदारांना त्यांचे उत्पादन विकू शकतील. त्यामुळे शेतकऱ्यांना आता ई-नाम ॲपवर अधिक खरेदीदार मिळतील. माशांच्या दुष्काळामुळे चाळीस दिवस स्वतःहून मच्छीमारी बंद ठेवलेल्या मुंबई परिसरातील शेतकऱ्यांवर आता जेलीफिशचे संकट ओढावले आहे. गेल्या काही वर्षांपासून वातावरणातील अनियमितता, चक्रीवादळ, समुद्रातील वाढतं प्रदूषण यामुळे माशांची आवक घटू लागली आहे. समुद्रामध्ये मत्स्य प्रजातींची वाढ व्हावी यासाठी वसई, नायगाव, अर्नाळा या भागातील मच्छीमार बांधवांनी चाळीस दिवस आपल्या बोटी बंद ठेवल्या होत्या. गेल्या आठवडाभरापासून या बोटी पुन्हा समुद्रात मासेमारीसाठी रवाना होऊ लागल्या आहेत. मात्र आता मासेमारी दरम्यान मोठ्या प्रमाणात जेलीफिश जाळ्यात येत आहे. जेलीफिशमुळे इतर मत्स्य प्रजाती त्या जागी थांबत नाही. त्यामुळे मच्छीमारांच्या जाळ्यात मच्छी सापडणे आता कठीण झाले आहे. शिवाय या जेलीफिशच्या वजनाने जाळ्यांचे मोठे नुकसान होते. या संकटामुळे मासेमारीसाठी गेलेल्या अनेक बोटी निराशा पदरी घेऊन माघारी परतल्या आहेत. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून राबवल्या जात असलेल्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा सर्वाधिक लाभ बुलढाणा जिल्ह्याला मिळाला आहे. या योजनेतून बुलढाण्यात सर्वात जास्त म्हणजे एक हजार चारशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्रावर फळबागेची लागवड झाली आहे. त्याखालोखाल नाशिक एक हजार दोनशे सत्त्याऐंशी हेक्टर, छत्रपती संभाजीनगर एक हजार दोनशे चौसष्ट हेक्टर आणि सांगली एक हजार दोनशे साठ हेक्टर या जिल्ह्यात सर्वात जास्त फळबाग लागवड झाली. राज्यातील फळबाग लागवडीखालील क्षेत्र वाढवण्यासाठी फुंडकर योजनेतून शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने शंभर टक्क्यापर्यंत अनुदान देण्यात येतं. दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन वर्षांमध्ये सोडतीमध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांना बेचाळीस टक्के निधी वितरित करण्यात आला आहे. कृषी विभागाच्या अधिकृत आकडेवारीनुसार पंचवीस हजार नऊशे एकोणतीस हेक्टरवर फळबाग लागवड करण्याचे लक्ष्य होते. त्यापैकी पंधरा हजार नऊशे पंचवीस हेक्टरवर फळबाग लागवड करण्याचे ध्येय साध्य झाले आहे. म्हणजेच उद्दिष्टांपैकी एकसष्ट टक्के क्षेत्र फळबाग लागवडीखाली आले आहे.
राज्यातील सहकार क्षेत्रातील नामांकित अशा बीडमधील द्वारकादास मंत्री बँकेवर लावलेले निर्बंध रिझर्व्ह बँकेने नुकतेच हटवले आहेत. दोन हजार बावीस पासून हे निर्बंध लावले गेले होते व बँकेवर प्रशासक नियुक्त होता. आरबीआय प्रशासक राहिलेल्या सहकारी बँकेवरील निर्बंध जलद उठवलेली ही देशातील पहिलीच बँक असल्याचा दावा केला जात आहे. बँकेवरील निर्बंध पूर्णपणे हटवल्याने हजारो ठेवीदारांनी सुटकेचा निश्वास सोडला असून बँक पूर्वपदावर आली आहे. आगामी काळात बँक पुन्हा गतीने भरारी घेईल असा विश्वास बँकेचे अध्यक्ष डॉक्टर आदित्य सुभाषचंद्र सारडा यांनी व्यक्त केला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी सरकारी मदतीचे लाभ मिळवण्यासाठी आपलं ई केवायसी लवकर पूर्ण करावं असं आवाहन शासनाने केलं आहे. नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी, गारपीट या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांचे पंचनामे होतात. पंचनाम्याच्या अनुषंगाने शासनातर्फे निधी वाटप करण्यात येतो. शासन निर्देशानुसार संबंधित शेतकऱ्यांची ई केवायसी द्वारा ओळख पटवून ते पैसे बाधित लाभार्थ्याच्या बँक खात्यावर वर्ग होतात. मात्र राज्यातील काही जिल्ह्यात अजूनही अनेक शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्ण न केल्याने नुकसानीचे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग झालेले नाहीत. त्यात शेतकऱ्यांचेच आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळं शासनाच्या मदतीचा लाभ मिळवण्यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी गावातील सेतू केंद्र किंवा आपले सरकार केंद्रात जाऊन तात्काळ ई केवायसी करून घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. पैसे परत गेल्यास त्या संबंधित शेतकरी जबाबदार राहतील असेही प्रशासनानं म्हटलं आहे. ई केवायसी प्रलंबित शेतकऱ्यांच्या याद्या सेतू आपले सरकार केंद्रांना पाठवल्या आहेत. बाधित शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक पासबुक, स्वतःचा थंब हेही ई केवायसीसाठी आवश्यक आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.